मुंबई लोकलमध्ये सुखदुःखाचा खजिना असं म्हणतात ते नेमकं काय आहे बघा. या प्रश्नाचं उत्तर एका व्हिडिओच्या रूपात सध्या व्हायरल होत आहे. मुंबई लोकलमध्ये एकमेकींशी कचाकच भांडणाऱ्या बायका हे खरंच सांगायचं तर अगदी योग्य विधान आहे, त्यात काहीच अतिशयोक्त नाही. पण याच बायका वेळप्रसंगी आपल्या मैत्रिणीसाठी सगळा ताण थकवा विसरून गर्दीतही आनंद साजरा करतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अलीकडे ब्रायडल शॉवर किंवा अगदी साध्या भाषेत सांगायचं तर पश्चिममध्ये केळवण हा लग्नाचा अविभाज्य भाग बनला आहे. असंच एक केळवण सध्या मुंबई लोकलमध्ये आयोजित केलं गेलं होतं. एका नशीबवान तरुणीच्या मैत्रिणींनी भरगर्दीत कशाचीही कसर न ठेवता तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं. गर्दीवरून साधारण ही संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतरची वेळ असावी असं वाटत आहे. व्हिडिओ पुढे जातो तसं नवरीबाईचं दर्शनही होतं. छान ड्रेस व डोक्यावर राणीसारखा मुकुट घालून आपल्या मैत्रिणींना आणलेला केक कापताना नवरी दिसून येत आहे. कॅप्शनमध्ये आमची नवरी असं म्हणत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. मुंबईकरांना ऑफिस घरचं बरंच काहीचं टेन्शन असतं, तरीसुद्धा अशा वेळेत ट्रेनमधली कृती पाहून अनेक नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. अवघ्या काही सेकंदाचा हा व्हिडिओ असला तरी मुंबईचं लोकलचं, महिलेचं, मैत्रीचं व अशा असंख्य शब्दांच्या पलीकडचं भावनांचं दर्शन खूप सुंदर घडलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.